धारूर तालुक्यातील कासारी येथे अवकाळी वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणात घरांची पडझड झाली आहे. सदर घटना आज रविवार दिनांक सव्वीस मे रोजी सायंकाळी सहा वाजता घडली आहे. यामध्ये अनेक घरांची पडझड झाली असून तसेच या वादळी वाऱ्यामध्ये अनेक विद्युत तारा तुटल्या आहेत. विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. धारूर तालुक्यातील कासारी या ठिकाणी अवकाळी पावसाने आणि वादळी वाऱ्याने हजेरी लावली. बीड जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणात विविध भागामध्ये नुकसान केले आहे. अशा परिस्थितीमध्येच आज सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान अवकाळी वादळी वारा झाला आणि पावसासोबत या भ भरधाव वेगातील या वाऱ्याने मोठ्या प्रमाणात घरांची पडझड झाली आहे. अनेकांचे पत्रे उडून गेले, अनेकांच्या भिंती पडल्या, तसेच जनावरांच्या चाऱ्यांचे नुकसान व मोठ्या प्रमाणात विद्युत पुरवठा करणाऱ्या विद्युत तारा तुटल्या आहेत. यामुळे सर्व जनजीवन विस्कळीत झाले आहे.